सदर घटना ही सत्य घटनेवर आधारित आहे. मी राजीव, माझ्यासोबत हा प्रसंग काही वर्षांपूर्वीच घडलेला आहे. मी गावातील एक साधा व्यक्ती, भूत प्रेत पिशाच ह्यावर अजिबात विश्वास न ठेवणाऱ्या व्यक्तीला अचानक मध्यरात्री घाटात भूत दिसले तर? मी राजीव, पुण्यातील लांब असलेल्या गावात राहणारा व परंपरागत किराणा व भुसार मालाचा व्यापारी. आमच्या गावात जेमतेम 5 ते 6 दुकानं होती. त्यात आमचे दुकान स्वस्त व खात्रीशीर मालासाठी प्रसिद्ध होते. गावात कोणतंही सण यात्रा असली की आमच्या दुकानात भरपूर गर्दी असायची. आमच्या गावाजवळील छोट्या मोठ्या गावातील ग्राहकसुद्धा आमच्या दुकानात यायचे. चांगला नफा होत होता. स्वतःच्या मालकीचा ट्रक व सुमो माझ्याकडे आहे. आमच्या दुकानातील माल कोकणातील छोटे व्यापारी पण घेऊन जात. सुखी समाधानात आयुष्य चालले होते. पण म्हणतात ना, सुखाला कोणाची तरी नजर लागते. त्या वर्षी कोकणातील जत्रेचे दिवस होते. कोकणातील व्यापाऱ्यांनी आमच्या दुकानातून माल भरलेला होता. पण व्यवसाय म्हणलं की नफा तोटा उधारी सर्व काही असते, हे आपल्या व्यापाऱ्यांना माहीतच आहे. जत्रा संपून 2 महिने उलटले तरीसुद्धा आमच्या मालाचे पैसे आले नव्हते. व्यापारी फोनसुद्धा उचलत नव्हते. त्यामुळे शेवटी मलाच पैशांची वसुली करण्यासाठी कोकणात जाणं भाग पडले. तुम्ही कधी विचार केला आहे का, स्वतःचेच पैसे घ्यायला गेलो आणि घाटात असा काही भयंकर अनुभव आला की अजूनही अंगावर शहारे येतात. तो शुक्रवारचा दिवस होता. मी दुकानची सर्व कामे उरकून सायंकाळी 5 वाजता घरी आलो. जेवण केले व माझ्या भावांसोबत कोकणात वसुलीला जाण्याचे ठरवले. मी, सूरज व निखिलने आवश्यक सामान घेतले व घरातील मंडळीचा निरोप घेऊन आम्ही निघालो. सूरजने सुमो पार्किंगमधून काढली. मी व निखिल गाडीत बसून कोकणाकडे रवाना झालो. गाव सोडून अर्धा तास झाला होता. आम्ही मुख्य हायवेवर लागलो व साधारण 1 तासाने परत हायवेवरचा गोंगाट सोडून आमची सुमो कोकणाच्या निसर्गाच्या कुशीत शिरली होती. सायंकाळचे साधारण 7 वाजले होते. रस्त्यावर जास्त रहदारी नव्हती, त्यामुळे सूरज वेगाने गाडी चालवत होता. साधारण रात्रीचे 8 वाजत असतील. आम्ही पोलादपूरला पोहोचलो व त्या व्यापाऱ्यांच्या थेट घरीच गेलो. व्यापारी पैसे द्यायला तयार नव्हते. खूप समजावून व पुरावे वाद घालून शेवटी व्यापारी मालाचे पैसे देण्यास राजी झाले. या सर्व गोष्टींमध्ये रात्रीचे 11 वाजले होते. व्यापाऱ्यांकडून पैसे घेऊन आम्ही गाडीपाशी आलो. निखिल म्हणाला, चला लवकर निघूया, रात्रीचे 11:15 वाजले आहेत. रस्त्यात हॉटेल दिसते का बघू.
हो, खूप भूक लागली आहे. हो हो, निघूयात. एवढं म्हणून आम्ही सर्व गाडीत बसलो व आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. गुलाबी थंडीचे दिवस, गाडीच्या खिडकीतून येणारी शुद्ध निर्मळ थंडगार हवा, पौर्णिमेचा चंद्र व टपोरे चांदणे. खरंच कोकण म्हणजे निसर्गाने सृष्टीला दिलेलं वरदानच आहे. असा विचार करत असतानाच सूरज म्हणाला, हे बघा, एका बाजूला कोपऱ्यात हॉटेल दिसते. निखिलने गाडी थांबवली. हॉटेलच्या बाहेर मिनमिनता दिवा चालू होता. हॉटेलची अवस्था बघून तिथे काही खायला मिळेल असं काही वाटत नव्हतं. आम्ही आतमध्ये गेलो. एक व्यक्ती काउंटरवर बसली होती. सूरजने विचारलं, काही खायला मिळेल का? फक्त चहा आहे, घोगऱ्या आवाजात उत्तर मिळाले. आम्ही चहा पिला व पैसे देऊन निघणारच, तेच तो काउंटरवरील व्यक्ती म्हणाला, कुठे चालला एवढ्या रातच्याला? मी आमच्या गावाचे नाव सांगितले. ते ऐकून तो व्यक्ती म्हणाला, साहेब, आज पौर्णिमेची रात आहे, वाटेत kashedi ghat लागतोय, या घाटातील प्रवास बरा नाही, आज राहावा इथं, सकाळी निघा. पण सकाळी परत दुकान असल्यामुळे मी मुक्काम करण्यास साफ नकार दिला व आम्ही निघालो. रात्रीचे 1:30 वाजले होते. आमचा परतीचा प्रवास आमच्या आयुष्यात भयंकर वळण घेऊन येणार होता याची मला कल्पना देखील नव्हती. सूरज गाडी चालवत होता. गुलाबी थंडीचे दिवस, खिडकीतून येणारा थंडगार वारा, आजूबाजूला असणारी घनदाट झाडी मनाला सुख देत होती. संपूर्ण रस्त्यावर फक्त आमचीच गाडी होती. गाडी मजल दर मजल करत चालली होती. 5 किलोमीटर पार केल्यावर समोर बोर्ड दिसला, kashedi ghat प्रारंभ. निखिल म्हणाला, चला आज वसुलीच्या नादाने का होईना हा kashedi ghat पाहायला मिळत आहे. राजीव, जरा गाणी लाव की छान, सूरज म्हणाला व मी पण रेडिओ लावला. आमची गाडी सापासारखी वेडीवाकडी चालू लागली. वळणे घेत त्या घाटातून आम्ही जात होतो. रेडिओतून अचानक भेसूर तुटका आवाज आला. मी पटकन रेडिओ बंद केला. काही क्षणातच गाडी अचानक कर्रर्रर्र आवाज करत बंद पडली. काय रे सूरज, काय झाले? गाडी बंद पडली वाटतं. आम्ही खाली उतरून गाडीला काय झाले ते बघू लागलो. पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश, अंगाला बोचणारी थंडी व रातकिड्यांचा आवाज, वातावरणात एक भयानकता जाणवत होती. अरे, गाडीत तर काही प्रॉब्लेम दिसत नाहीये. सूरज परत गाडी चालू करण्याचा प्रयत्न करू लागला. गाडी चालू झाली व आम्ही निघालो. काही वेळ गेला. गाडीच्या मागच्या दरवाजाच्या काचेवर काहीतरी ओरबाडण्याचा आवाज आला. मी घाबरत पाठीमागे पाहिले.
कोणतरी काचेवर नख मारत होते. ते पाहून माझ्या अंगावर भीतीने काटा आला. मी जास्त विचार न करता शांत राहिलो. काही वेळाने अचानक रेडिओ चालू झाला व रडण्याचा ओरडण्याचा बेसूर आवाज येऊ लागला. निखिल रेडिओ बंद करण्याचा प्रयत्न करत होता. रेडिओमधून धूर येऊन रेडिओ बंद पडला. आमच्यासोबत काय घडत आहे हे आम्हाला समजत नव्हते, पण एवढ्या थंडीत पण आम्हाला घामाच्या धारा लागल्या होत्या. अचानक गाडी परत बंद पडली. एवढा वेळ गाडी चालवून सुद्धा घाट संपत नव्हता. आता परत गाडी बंद पडली हे पाहून त्या माणसाचे शब्द आठवले, पण आता वेळ निघून गेली होती. तिघेही गाडीतून खाली उतरलो. काय झालं बघत होतो. घनदाट झाडी, चंद्राचा प्रकाश, झाडांच्या पानांची सळसळ. खूप भीती वाटू लागली होती. मी व सूरज गाडीला काय झाले बघण्यात व्यस्त होतो. निखिल पुढे चालत जात असताना दिसला. निखिल, ए निखिल! मी त्याला तिथेच थांबवून मागे आणले. निखिल म्हणाला, काय रे राजीव, ती मुलगी तिथे एकटी उभी आहे. मी व सूरजने तिकडे पाहिले. अंधार सोडून दुसरे काहीच नव्हते. अचानक गाडीचे हेडलाईट गेले व चंद्राचा प्रकाश सोडून पूर्ण अंधार झाला. आमच्या काळजात धस झालं. मोबाईल बंद पडले होते. गाडीत जाऊन बसू म्हणून आम्ही निघालो. तेच माझ्या खांद्यावर कोणाचा तरी थंडगार स्पर्श जाणवला. माझे पाय तिथेच थबकले. माझ्या पायातील जीव गेला. हृदय वेगाने धडधडत होते. मी घाबरत घाबरत पाठीमागे पाहिले तर चंद्राच्या प्रकाशात चंद्रासारखीच शीतल, मोहक व लांब केस असलेली मुलगी मला दिसली. तुम्ही इथे? माझ्या तोंडून नकळत शब्द फुटले. हो, मी इथेच असते. आता तुझा नंबर. हे बोलत अचानक तिचे डोळे अग्नीसारखे लाल झाले. ती विचित्र हास्य करत होती. मला अचानक सूरजने हलवलं. मी भानावर आलो. गाडीचे हेडलाईट लागले होते. आजूबाजूला वेड्यासारखं पाहत होतो. तिथे कोणीच नव्हते. चल चल लवकर गाडीत बसा. निखिल, सूरज, पटकन गाडीच्या काचा लावा. मी व निखिलने पाहिले ते नक्कीच भास नव्हता याची मला खात्री वाटत होती. सूरजने गाडी चालू करण्याचा खूप प्रयत्न केला. गाडी देवकृपेने चालू झाली. खिडकीवर धपाधप हात पडत होते. आमच्या तिघांचे 12 वाजले होते. हात पाय थरथरत होते. खिडकी फोडून आत येते की काय असे वाटले. सर्व काही अविश्वसनीयच होतं. आम्ही गाडी पळवत होतो, पण मध्ये रस्त्याच्या अगदी गाडीच्या समोर ती थांबलेली दिसली. सूरज ओरडला, अरे मरेल ती. पण मी काही न ऐकता गाडी तिच्या अंगावरून नेणार होतो.
ती गाडीसमोर येऊन रडत होती, मधीच गायब होत होती. मी जराही थांबलो नाही व गाडी तिच्या आरपार गेली. म्हणजे ती खरी व्यक्ती नाही, तर ती एक अदृश्य शक्ती होती. आम्ही परत मागे वळून पाहिले नाही. पण आता मात्र भूत प्रेत असला काही विषय निघाला की मला हाच किस्सा आठवतो. खरंच आपण म्हणतो घाटात काही नसतं, पण जिथे खूप अपघात होतात ना, तिथं काही अतृप्त आत्मे असतात असं म्हटले जाते. काहींना अनुभव येतात तर काहींना येत नाहीत. काहींना अनुभव येतात तर काहींना.